महत्त्वाच्या बातम्यांचा धावता आढावा. मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रतिक्रिया दिली. ओबीसींमध्ये घुसलेल्या 16% बाहेर काढा असं म्हणत त्यांनी मंत्री छगन भुजबळांना टोला लगावलाय. तसंच आमचं ओबीसींशी भांडण नाही तर सरकारशी भांडण आहे असं जरांगेंनी म्हटलंय. जर सरकारनं कामं केली तर सरकारचं कौतुक करू असंही जरांगेंनी म्हटलंय. gr okay आहे, त्यामुळे गैरसमज पसरवू नका असं आवाहन देखील manoj jarange यांनी केलंय.
तेच म्हणणं आहे आमचं. ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा. 16% आरक्षणात गेलेले, 1994ला गेलेले बाहेर काढा. आमचं हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर 94ला तुम्ही आमचं 16% आरक्षण त्याचा gr काढलेला तो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला लावणार. आपल्याला आपलं त्यांच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. आमचं भांडण सरकारशी, आम्ही सरकारला भांडण. त्याच्यामुळे मला दुसऱ्याच्या मोर्चावर बोलायचं नाही. मोर्चा काढा, रास्ता रोको करा, पण एक मात्र माणुसकी नात्याने सांगू शकतो.
manoj jarange यांच्या मुंबई आंदोलनानंतर सरकारनं दिलेल्या gr वरून राज्यातील मराठा समन्वयकांनी manoj jarange यांना धारेवर धरलं. मराठा आरक्षणाचे अभ्यासक आणि समन्वयक dr sanjay lakhe patil यांनी manoj jarange यांच्यावर सडकून टीका केली आहे. manoj jarange हे आंदोलनाच्या माध्यमातून स्वतःची बुवाबाजी करत असून मुंबई आंदोलनादरम्यान जरांगेंना शासनानं दिलेला ड्राफ्ट अगोदरच माहीत होता असा आरोप लाखे पाटील यांनी केला.
माझा तर जाहीर आरोप आहे की manoj jarange पाटील हे मराठा समाजाचं नेतृत्वच करत नाहीत, कुणबी समाजाचं नेतृत्व करतायत आणि कुणब्यांना कसं सोयीस्कर होईल, हैदराबाद संस्थांमधील कुणब्यांना कशा पद्धतीने यातून आरक्षण मिळेल एवढाच त्यांचा अजेंडा आहे.
ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे sachin kharat यांनी केली आहे. ओबीसी समाजामध्ये सध्या अस्वस्थता पसरली आहे. भाजपनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आरक्षण व्यवस्थेला नेहमीच विरोध केला आहे. यासाठी मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मात्र ते ओबीसीतून नाही अशी पक्षाची भूमिका असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
Republican Party of India Sachin Kharat गट पक्षाची स्पष्टपणे भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे, परंतु ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लागता हे आरक्षण मिळाले पाहिजे.
ओबीसींच्या ताटातील काढून सरसकट प्रमाणपत्र देणार नाही असे विधान आरक्षणाच्या वादावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. ओबीसी समाजाच्या मागण्या आम्ही पूर्ण करू असं आश्वासन देखील फडणवीसांनी दिलंय.
आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन राज्य करायचं आहे, त्यामुळे याचं काढायचं त्याला द्यायचं ही नीती आमची नाही. आणि म्हणून परवा मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना ओबीसी समाजाचं अहित होणार नाही याला आम्ही प्राधान्य दिलं आणि तशाच प्रकारचा निर्णय आम्ही केला.
बीडमधल्या गेवराईमध्ये लक्ष्मण हाकेंच्या उपस्थितीमध्ये ओबीसी समाजाच्या वतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलंय. आमदार पंडित समर्थक आणि लक्ष्मण हाके आमने सामने आल्यानंतर हाके पहिल्यांदाच गेवराईमध्ये दाखल झाले. यानंतर लक्ष्मण हाकेंची गेवराई शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये ओबीसी समाजाच्या हजारो कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. तर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात होता. ओबीसी नेते लक्ष्मण हाके आज बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. गेवराईतून त्यांच्या दौऱ्याला सुरुवात झाली. मात्र यापूर्वी गेवराईमध्ये आमदार पंडित समर्थक आणि लक्ष्मण हाके आमने सामने आले होते. या पार्श्वभूमीवर लक्ष्मण हाके यांना गेवराईमध्ये येण्यास पोलिसांनी मज्जाव केला होता. मात्र असं असताना सुद्धा आज लक्ष्मण हाके यांनी शक्ती प्रदर्शन केलं. हैदराबाद गॅझेट संदर्भातील राज्य शासनानं काढलेल्या शासन निर्णयाच्या विरोधात हिंगोलीच्या कळमनुरीमध्ये 17 सप्टेंबरला एल्गार मोर्चा काढण्यात येणार आहे. या संदर्भात कळमनुरीमध्ये आज ओबीसी समाज बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये या मोर्चाचं नियोजन करण्यात आलं. हैदराबाद गॅझेटचा gr रद्द करा, शिंदे समिती रद्द करा, यासह शिंदे समितीनं शोधलेल्या 58 लाख नोंदी रद्द करा या मागण्यांसाठी हा एल्गार मोर्चा ओबीसी समाज बांधव काढणार आहेत. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं ओबीसी समाज बांधव सहभागी होणार असून या मोर्चाचं नेतृत्व ओबीसी नेते लक्ष्मण हाके करणार आहेत. तसंच नवनाथ वाघमारे, TP Munde यांच्यासह ओबीसींचे बडे नेते सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होतील.